स्वागत आहे तुमचं Sahil Pawar Vlogs मध्ये ना. आज आलाय भयानक पाऊस, बऱ्याच दिवसानंतर पाऊस आलेला आहे आणि आज आपण बघू शकतो भरपूर पाऊस पडलेला आहे आपल्या शेताकडे आणि आपण आता बंधाऱ्याकडे कसा पाऊस जातोय. तर welcome back Sahil Pawar vlog. चलो बंधाऱ्याकडे.
भरले का अर्धा भरत जास्त नाही भरत.
अजून एक दोन पाऊस लागा ना.
एखादा पाऊस वर लागेल, इकडून पाणी आलं का भरले.
शकतात भरपूर पाऊस झालेला आहे या ठिकाणी आणि आपण चाललोय बंधाऱ्याकडे. बघू शकतात या ठिकाणी भरपूर पाऊस हा आपल्याकडे येत आहे. वरती पाऊस भरपूर झालेला आहे आणि अनकाईच्या डोंगर रांगा तुम्ही बघू शकतात, याला आपण सातपूर डोंगर रांग असंही म्हणतो. त्या डोंगर रांगाकडून पाऊस येऊन आपल्या बंधाऱ्याकडे येत आहेत आणि लवकरच हा बंधारा भरून शेतकऱ्याच्या घरात सुखी समृद्धी, आयुष्य, परंपरा सगळ्या गोष्टी लाभो आणि आपलं पीक समृद्धीने यावं. समोर बघू शकतात ढगातून भरपूर पाऊस पडत आहे. आपण चक्कर मारण्यासाठी इकडे आलेलो आहोत आणि लवकरच आपण पूर्ण फेरी मारून घराकडे जाऊ आणि बघू कसा काय पाऊस झालेला आहे भरपूर परिसरामध्ये. इथं तर भरपूर पाऊस झालेला आहे आणि भरपूर ठिकाणाहून पाणी या ठिकाणी येत आहे. तर लवकरच आपण वेदर अपडेट देऊ आणि सांगू. गुरुवारी आलेले आहे आमच्या या ठिकाणी, दर्शन घेतलेलं आहे गुरुंचं आणि आता आम्ही पाणी बघायला जात आहे गुरूंसोबत परत एकदा त्यांच्या बुलेटवर बसून.
कोण आहे?
असा ब्लॉग बनवतोय एक.
ब्लॉग बनवतोय.
आणि भरपूर पाऊस झालेला आहे आमच्या गावामध्ये.
थोडं सुद्धा भरलं माझ्या म्हाताऱ्याचं. पोलीसवाल्या, सायकलवाल्या, बिरीत लावून थांब जाऊन
इथं लांब लांब लांब. आणि आपण पाणी पाहून आल्यानंतर बघू शकतो इथं आपल्या घरापासून दिसणारा सनसेट, एकदम छानपैकी असा सनसेट होतोय.